बाळा, कशाला एवढ्या तुमच्या भविष्याची काळजी करून तुम्ही तुमच्या स्वतःला त्रास करून घेत आहात? तुमचा आमच्यावर विश्वास आहे ना? मग कशाला एवढी तुम्ही काळजी चिंता करत असता? काळजी करू नका. आजपर्यंत आम्ही तुम्हाला सांभाळलेले आहे आणि इथून पुढेही आम्हीच तुम्हाला सांभाळणार. त्यामुळे कधीच स्वतःला एकटे समजू नका, असे हरल्यासारखे समजू नका. बाळा, तुझ्या आयुष्यात आजपर्यंत खूप संकटे आली, खूप अडथळे आले, खूप अपमान देखील तुला सहन करावा लागला. कितीतरी वेळा हार मानण्याची तुझ्यावर वेळही आली. पण परिस्थिती कशी का असेना, पण तुम्ही त्या परिस्थितीचा न डगमगता न हारता धिटाने सामना केला. कितीतरी वेळा तुम्हाला असे वाटले की आता सर्व काही संपलेले आहे, कोणीच माझे नाही, पूर्णपणे तुम्ही एकटे पडला. पण तरी त्या परिस्थितीत देखील तुम्ही जिद्दीने धिटाने उभे राहिला. बाळा, तुम्ही तुमच्या या वाईट काळात एवढे जिद्दीने उभे राहिलात, त्या वाईट वेळेचा, त्या वाईट परिस्थितीचा तुम्ही धिटाने सामना केला. हरल्यासारखे, एकटे पडल्यासारखे वाटत असतानाही, पडत असल्यासारखे वाटत असतानाही तुम्ही उभे राहिलात, कारण आम्ही तुमचा हात अगदी घट्ट पकडून ठेवलेला आहे. एकटे पडल्यावरही कोणीतरी तुमच्यासोबत आहे ही जाणीव तुम्हाला नेहमी होत होती आणि ती जाणीव आम्हीच होतो. तुमच्या आयुष्यात अचानक जो हा एवढा मोठा चांगला बदल झालेला आहे तो आम्हीच घडवलेला आहे. त्या वाईट लोकांपासून, त्या वाईट काळ्या जगापासून तुम्हाला दूर आणून तुम्हाला एक सुरक्षित, चांगले मानाचे आयुष्य आम्हीच तुम्हाला दिलेले आहे. यामुळे हा तुमचा मनात जो एकटेपणाचा सतत विचार येत आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे, कारण तुम्ही कधीच एकटे नव्हता. सर्व जगाने तुमच्याकडे पाठ फिरवली तेव्हा देखील तुम्ही एकटे नव्हता, कारण आम्ही नेहमी तुझ्या सोबतच होतो. तुझा हात आम्ही घट्ट धरून ठेवलेला आहे.
बाळा, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यांवर, संकटात, अडचणीत, अपमानात आम्ही नेहमी तुझ्यासोबत उभे होतो. आम्ही जरी तुला कधी दिसत जरी नसलो तरी तुझ्या डोक्यावर आमच्या कृपेचा, आमच्या आशीर्वादाचा हात नेहमी होता, आजही आहे आणि पुढेही असाच राहणार आहे. त्यामुळे कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. आम्ही तुला आजपर्यंत इथपर्यंत आणलेले आहे, पुढेही आम्हीच तुला घेऊन जाणार. तू काळजी करू नकोस. बाळा, आज तुला असे वाटत आहे की ही वेळ खूप कठीण आहे, वाटेत खूप अडचणी आहेत, पण खरी गोष्ट ही आहे की ही जी सध्याची वेळ तुझ्याजवळ आलेली आहे ती तुला पुढे घेऊन जाण्यासाठीच आहे. बाळा, आयुष्यात दुसरी संधी ही भाग्यवान लोकांनाच मिळत असते आणि ती संधी तुला मिळालेली आहे. त्यामुळे तुला मिळालेल्या या सोनेरी संधीचे तू सोने कर. तुझ्या मागील काळात, तुझ्या भूतकाळात ज्या चुका तुम्ही केलेल्या होत्या त्या आता या तुम्हाला नवीन मिळालेल्या जीवनात कधीच करायच्या नाहीत. या नवीन आयुष्याला खूप आनंदाने जगा, खूप यशस्वी बनवा, खूप मेहनत करा, खूप काम करा. तुमचा एकही क्षण वाया घालवू नका. वेळेचे मोल जाणा. तुमच्या प्रत्येक क्षण तुमच्या यशासाठी लावा. खूप प्रगती करा, खूप मानसन्मान कमवा. तुमचे हे नवीन जीवन सुखाने, यशाने तुम्ही भरून टाका. आणि बाळा, काळजी करू नकोस. तुझ्या प्रत्येक प्रयत्नात आमची तुला साथ ही नेहमीच असणार आहे. त्यामुळे तू फक्त तुझे प्रयत्न करत राहा. पुढे काय होणार, कसे होणार याचा तू विचार करू नकोस. ते सर्व तू आमच्यावर सोपवून टाक आणि तू फक्त निसंकोचपणाने तुझे प्रयत्न, तुझे काम तू करत राहा. बाळांनो, पिकलेले धान्य, तयार झालेले धान्य जर गिरणीत गेलेच नाही तर त्याचे पीठ बनवून त्याचे अन्न कसे काय होणार? अगदी त्याचप्रमाणे तुझे आयुष्य घडवण्यासाठी तुलाही कठीण वेळेच्या गिरणीतून जावेच लागणार. तेव्हाच तुम्ही तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तयार होत असता, यशस्वी बनण्यासाठी तुम्ही तयार होत असता, हे लक्षात ठेवा.
पण या सर्व गोष्टी पार करण्यासाठी सर्वात आवश्यक असतो तो म्हणजे संयम. संयम म्हणजे थांबण्याची ताकद. संयम म्हणजे वादळातही स्थिर राहण्याची शक्ती. आणि संयम ठेवणारी व्यक्तीच शेवटी विजयी होत असते. बाळांनो, जेव्हा बी मातीमध्ये पहिला पेरले जाते, टाकले जाते, तेव्हा ते बी तेथे तसेच मातीमध्ये राहते. त्यामध्ये लगेचच कोणताही बदल, फरक हा दिसत नसतो. पण बी पेरल्यावर अंकुर फुटण्यासाठी त्या जमिनीच्या अंधारामध्ये ते बी तयार होत असते. जर त्या बीने संयम ठेवला नाही तर त्या बीमधून अंकुर फुटून त्याचे मोठे झाड कसे काय बनणार आणि त्या झाडाला फळ फूल हे कसे काय लागणार? अगदी त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही तुमच्या अडचणीच्या त्या काळोख्या अंधारात संयम ठेवून तसेच तुमचे प्रयत्न, तुमची मेहनत तुम्ही निरंतर करत राहाल, संयम जर ठेवला तरच उद्या तुमच्या संयमाचे, यशाचे, आनंदाचे फळ तुम्हाला चाखायला मिळणार आहे. त्यामुळे बाळा, जितके चांगले आयुष्य तुला हवे आहे, जितकी मोठी तुझी स्वप्ने आहेत, तेवढी मोठी मेहनतही तुला करावीच लागणार आहे. आणि तुझ्या या आईचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे की तू तुझे स्वप्न हे नक्कीच पूर्ण करणार. आणि तू घाबरू नकोस, तुझी ही आई नेहमी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तू फक्त संयम ठेवून प्रयत्न कर, मेहनत कर, तुझा विजय हा निश्चितच होणार. काळजी करू नकोस बाळा. तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुला नेहमी वाटत असते की तुझ्या आयुष्यात काहीच चांगले घडत नाही, कोणतेच नवीन चांगले बदल हे होत नाहीत, माझ्या मनासारखे मला काहीच मिळत नाही. पण बाळांनो, प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळेलाच घडत असते. त्यामुळे तू संयम ठेव. तुलाही आम्ही योग्य वेळीच फुलवणार, योग्य वेळीच तुला उंच नेणार.
बाळा, तू थोडे आठव, कितीतरी वेळा तू हार मानायची तयारी केली होतीस, पण शेवटी तुझ्या मार्गावर उजेड तुला दिसलाच, तुला योग्य तो मार्ग सापडलाच, कारण आम्ही तुझ्या सोबत होतो. ज्याप्रमाणे आई आपल्या लेकराला हात धरून चालायला शिकवते, अगदी तसेच आम्ही तुझा हात धरून तुला चालायला शिकवत आहोत. चालताना ज्यावेळेस तुम्ही पडाल त्यावेळेस तुमचे ते पडणे तुम्हाला मजबूत बनवत असते, त्यामुळे पडायला कधीच घाबरू नका. बाळा, तुझा पुढचा प्रवास हा खूप मोठा आहे, पण जर का तुम्ही संयम ठेवला, तुमच्या स्वतःवर आणि आमच्यावर जर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवला तर तुमचा हा खडतर मोठा प्रवास तुम्ही केव्हा पार केला हे तुमचे तुम्हालाच कळणार नाही. आणि तेव्हाच तुम्हाला समजेल की तुमच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यामागे, अडचणींमागे आमची एक योजना होती. आम्हाला तुला एक यशस्वी, सुखी, मानसन्मानाने भरलेले आयुष्य द्यायचे होते. तुला उंच नेण्यासाठी, तुला अधिक बळकट बनवण्यासाठी आम्ही तुला या खडतर मार्गावरून आणलेले आहे. बाळा, कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. आम्ही तुला इथपर्यंत आणलेले आहे आणि इथून पुढेही आम्हीच तुला नेणार. तू काळजी करू नकोस. फक्त तोपर्यंत तू संयम ठेव आणि तुझे प्रयत्न, तुझी मेहनत फक्त तू करत राहा. भविष्याची काळजी, चिंता तू करू नकोस. आज तुझ्या डोळ्यात जरी अश्रू असले, पण उद्या तुझे तेच अश्रू आनंदामध्ये बदलणार. आज जो तुझा अपमान होत आहे, उद्या तुझा तोच अपमान कीर्तीमध्ये बदलणार. आज जे अपयश तुझ्या वाट्याला येत आहे, तेच अपयश तुझ्या यशाच्या पायऱ्या बनणार आहेत, हे लक्षात ठेव. त्यामुळे तू घाबरू नकोस, कोणतीच काळजी करू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. फक्त तू संयम ठेव. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट योग्य वेळी आणि योग्य प्रकारे ही फुलणारच.
काळजी करू नकोस, फक्त तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव आणि तुझे प्रयत्न, तुझे काम तू निरंतर करत राहा. तुझे सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.